दिनांक 17 सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन हा संपूर्ण मराठवाड्यात साजरा होत आहे. त्याच पार्श्वभूमीवर हुतात्म्यांना अभिवादन करण्यासाठी जालन्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडे या जालना शहरात चमन येथे असलेल्या टाउन हॉल परिसरातील हुतात्म्यांना अभिवादन करण्यासाठी व ध्वजारोहण करण्यासाठी आल्या होत्या. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने व त्यांच्यासोबत असलेले काही कार्यकर्त्यांना कदीम पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. कारण या वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांची मागणी होती की मोती तलावात परिसरात असलेल्या तलावामध्ये तथागत गौतम बुद्ध यांची मूर्ती बसवावी व या मूर्तीकडे स्थानिक प्रशासन व महानगरपालिका प्रशासन दुर्लक्ष करत आहे. तसेच वेळोवेळी शासन दरबारी सुद्धा मागणी करण्यात आली आहे. मात्र या मागणीकडे दुर्लक्ष होत असून याचाच रोष व्यक्त करण्यासाठी आज वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी पालकमंत्री पंकजा मुंडे यांना काळे झेंडे दाखवण्याचा इशारा दिला होता. मात्र पोलिसांनी सतर्कता दाखवत काळे झेंडे दाखवण्याच्या तयारीत असलेल्या या वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना गांधी चमन येथून ताब्यात घेतले आहे. यावेळी बोलताना वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने म्हणाले की, आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करणार होतो, मात्र तत्पूर्वीच पोलिसांनी आम्हाला ताब्यात घेतले आहे. तुम्ही आम्हाला कितीही अडवा, जोपर्यंत तथागत गौतम बुद्ध यांच्या मूर्तीची स्थापना मोती तलावात होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन करतच राहणार, कारण 1997 पासून आमची ही मागणी आहे. मात्र याकडे प्रशासन जाणून बुजून दुर्लक्ष करत असून पोलीस बळाचा वापर करून आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत आहे. यावेळी विजय लहाने, वंचित बहुजन आघाडी युवा जिल्हाध्यक्ष यांच्यासोबत कार्यकर्ते कदीम जालना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
हे बघा, आम्ही आता लोकशाही पद्धतीने या ठिकाणी आंदोलन करत होतो. पंकजाताई मुंडे पालकमंत्र्याचा या ठिकाणी निषेध करण्यासाठी आलो होतो. या इथल्या आयुक्ताने, या आयुक्ताच्या विरोधामध्ये आम्ही वारंवार 1997 पासून त्या ठिकाणी आम्ही सगळे संघर्ष करतो बौद्ध समाज. त्याच्यासाठी वंचित बहुजन आघाडी आज काळे झेंडे घेऊन आली होती. आम्हाला पोलिसांना या ठिकाणी ताब्यात घेतलेलं आहे. आम्ही सर्वप्रथम इथल्या नगर परिषदच्या आयुक्ताचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आणि या ठिकाणी इशारा देतो, आम्हाला किती वेळ असे रोखणार आहे आम्ही पाहून घेऊ, पण आम्हाला आम्ही संघर्ष चालू ठेवणार आहे. आम्हाला ताबडतोब त्यांना भूमिपूजन करायला पाहिजे पालकमंत्र्यांनी, अशी आमची विनंती आहे. भारत सब तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
लहाने साहेब, मला सांगा की आज काही तुम्हाला पोलिसांनी अटक वगैरे केली, काय भूमिका होती?
आज आम्ही रीतसर काल जिल्हाधिकारीला आम्ही त्या ठिकाणी नोटीस, आमचं निवेदन दिलं होतं वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आणि आम्ही आज रीतसर त्या ठिकाणावर मागणी केली होती की पंकजा मुंडे पालकमंत्री जालन्याचे यांना आम्ही काळे झेंडे दाखवणार आहे. आणि आम्ही सगळी तयारी केली होती, आम्ही झेंडे सुद्धा आणले होते आणि आम्हाला तिथं पोहोचतो, आम्ही गविनी कामाने त्या ठिकाणावर पोहोचणार होतो. पण अचानकच त्या ठिकाणी इथले PI आणि DYSP त्यांनी आम्हाला आमचं लोकेशन ट्रॅप केलं आणि आम्हाला त्या ठिकाणी मधात अडवलं आणि अडवून आम्हाला त्या ठिकाणावर त्यांनी अरेस्ट केलं होतं आणि आम्हाला पकडलं होतं. आम्ही आमची रितसर मागणी लोकशाही आहे, या लोकशाहीमध्ये आम्ही मागणी करत आहे. ह्या इथला आयुक्त पोलीस प्रशासकाला हाताखाली धरून या ठिकाणी आमचा आवाज दाबण्याचा कोशिश करत आहे. गेल्या 28 वर्षापासून 1997 पासून बौद्ध समाजाची मागणी आणि ती मागणी पूर्ण होत नसल्या कारणाने काही तरुण आमचे त्या ठिकाणावर आत्मदहन करण्याचा इशारा देत आहे. कोणी रस्ता रोको, कोणी जीवाचं काही बरं वाईट होऊ नये त्यासाठी वंचित बहुजन आघाडी ताकदीसह रस्त्यावर उतरलेली होती आज. आणि आज आम्ही कोण्या परिस्थितीमध्ये पंकजा मुंडे पालकमंत्री या जिल्ह्याची त्यांना आम्ही काळे झेंडे दाखवणार होतो, कारण की आम्हाला वाटलं बहुजनाची हे नेतृत्व आहे आणि हे लवकरात लवकर आमचा हे मागणी पूर्ण करीन. जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्धाच्या मूर्तीसाठी एवढा संघर्ष करावा लागतो. या जिल्ह्याला हे लाचारी गोष्ट आहे. या जिल्ह्यामध्ये पहिले पालकमंत्री या ठिकाणावर होऊन गेलेले, हो घातलेले पहिले पालकमंत्री जे होते अतुल सावे, त्यांच्यावर सुद्धा आम्ही मागणी केली होती, पण ती मागणी पूर्वी झाली नाही. दुसरे पालकमंत्री आमच्या जिल्ह्याला हो घालले होते ते एक सिल्लोडमधले अब्दुल सत्तार, त्यांनी सुद्धा आमची मागणी पूर्ण केली. आता आम्हाला वाटलं पंकजा मुंडे पालकमंत्री आहे, बहुजनाचे लेखबाळ आहे, बहुजनाची हे पालकमंत्री असल्या कारणाने आम्ही त्यांच्याकडे सुद्धा आमची रीतसर मागणी, आम्ही पहिला त्यांना अल्टिमेटर दिलं होतं. नंतर काल जिल्हाधिकाऱ्याला आम्ही सांगितलं की बाबा आम्ही असा असा प्रकार करणार आहे. त्यानंतर आम्हाला DYSP साहेबांचे फोन आले, पोलीस आमच्या घरी सुद्धा आले, पण आम्ही गमीने कामाने एका जागेवर सगळे कार्यकर्ते आम्ही बसलेलो होतो आणि आम्हाला थेट ते ध्वजारोहण झाल्यानंतर आम्हाला तिथं त्यांचा निषेध करत आम्हाला काळे झेंडे दाखवायचे होते. आज आम्हाला जरी पोलिसांनी ताब्यात घेतले असेल पण आम्ही आमची मागणी कायम ठेवणार जोपर्यंत त्या ठिकाणावर मूर्ती त्या मूर्तीचं आणि आमच्या त्या बौद्ध मूर्तीचं आमचं जोपर्यंत तथागत भगवान गौतम बुद्धाची मूर्तीचं भूमिपूजन तिथं होत नाही तोपर्यंत वंचित बहुजन आघाडी असं ताकदीसह रस्त्यावर उतरून आंदोलन करणार. आमचा हे इशाराच आहे परत एकदा की पालकमंत्र्याला आम्ही या जिल्ह्यामध्ये भटकू देणार नाही, म्हणजे भटकू देणारच नाही.
लहाने साहेब, हे ठिकाण कुठलं होतं? तथागत गौतम बुद्धाची मूर्ती जी स्थापना करणार आहे ते ठिकाण कुठलं होतं?
मोतीबाग तलावामध्ये आमची मागणी आहे आणि गेल्या 28 वर्षापासून आमची ती मागणी आहे आणि रीतसर मागणी आहे. तिथं मंजुरी झालेली आहे म्हणतात, ते सगळं काय म्हणतात, पण आम्हाला कोणताही कागद त्यांनी बौद्ध समाजाला वाचून दाखवायला पाहिजे, त्यांनी बैठक घेऊन आम्हाला सांगायला पाहिजे की बाबा आम्ही अशा अशा स्थितीमध्ये काम चालू आहे. बाजूला बघू शकता तुम्ही, ते जलकुंड केला त्यांनी, त्या जलकुंडाला कोणा कोणा अर्ज बी केला नाही तर ते जलकुंड त्या ठिकाणी केला. त्याचा काय आमचा विरोध नाही, ते जलकुंड केला त्याचं स्वागत आहे, पण आमच्या बौद्ध समाजाची ही मागणीला का विलंब लागत आहे, ही मागणी का टाळत आहे आणि हा आयुक्त या ठिकाणावर असा जातीवादी का वागत आहे आमच्या बौद्ध समाजाची, त्याच्यासाठी आम्ही हे आंदोलन या आयुक्ताच्या विरोधात केलेलं आहे.
अगोदर कुंड तयार झाला होता की गौतम बुद्धाची मूर्ती अगोदरची मागणी होती बसवण्याची?
कुंडाची कोणी मागणीच केली नाही, तर 19 कोटी रुपये त्या ठिकाणी खर्च केलेले आहे. इथलं प्रशासक तर त्याच्या मानसिकतेचा आहे बौद्ध विरोधी, पण इथलं जे लोकप्रतिनिधी सुद्धा त्याच पद्धतीचे वागत आहे बौद्ध समाजाशी. आम्ही 2 दिवसामध्ये आता बाळासाहेबाला आम्ही पत्र पाठवणार आहे, बाळासाहेबांची आम्ही भेट घेणार आहे, त्यांना सांगणार आहे. आम्ही तर आता शासनाला, मुख्यमंत्र्याला असंच मागणी करत आहे या ठिकाणी की जिल्हा दलित विरोधी जिल्हा असं वाटतंय आम्हाला, कारण बौद्ध समाजाला या ठिकाणावर आम्हाला संघर्ष करावा लागतो. एकूण तिकून आम्ही जर आमचा आवाज घेऊन आवाज जर उचलायची कोशिश करायला लागली तर त्या ठिकाणी पोलिसाला हाताखाली धरून दाबण्याचा प्रयत्न करायला.
18 तारखेला कुंडाच्या उद्घाटनासाठी मुख्यमंत्री हे येणार आहेत काय?
आम्ही मुख्यमंत्र्याला त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निवेदन देणार आहे आणि बौद्ध समाजाला सोबत घेऊन आम्ही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आम्ही त्या ठिकाणी निवेदन देणार आहे. आम्ही सांगणार आहे की या जिल्ह्याला तुम्ही दलित विरोधी जिल्हा आहे असा घोषित करा, अशी वंचित बहुजन आघाडीची मागणी आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.